मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्रातून. मित्रांनो, मुंबई शहरातून राज्याच्या राजकारणामध्ये काल दिवसभरामध्ये मोठ्या घडामोडी घडल्या आणि त्यातून सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे आणि राज ठाकरेंच्या शिवसेनेकडे भाजप शिंदेगटातील तमाम नेते पुन्हा एकदा सर्वात मोठी घरवापसी करण्याच्या तयारीमध्ये. राज ठाकरेंच्या आणि उद्धव ठाकरेंच्या मनसे शिवसेनेमध्ये अनेक होत आहेत प्रवेश. नेमकं काय घडलंय? दोन्ही बंधू एकत्र आल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये राजकीय उलथापालथ, कोणकोणत्या खासदारांची आमदारांची उद्धव ठाकरेंना लागली गळ. मित्रांनो, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. काल दिवसभरामध्ये उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना साथ दिली आणि पाच जुलैचा मेळावा जल्लोष मेळावा म्हणून साजरा करण्याचं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील ठरवलं आणि तळपायाची आग झाली तिकडे भाजपच्या सर्वच नेत्यांमध्ये. शिंदेगटाला देखील सर्वात मोठा तगडा झटका बसलाय तो दोन्ही बंधूंचा एकत्र मेळावा बघून आता सगळ्यांच्याच पायाखालची वाळू सरकल्याचं चित्र महाराष्ट्रात काल दिवसभरामध्ये दिसून आलं. यावेळेस देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारला होता की दोन्ही ठाकरे बंधूंना आपण एकत्र का येऊ देत नाहीत, तेव्हा ते म्हणाले की मी दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र येऊ न देण्याचा जी आर काढला आहे का, असा प्रतिप्रश्न त्यांनी पत्रकारांना विचारला. दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, फुटबॉल खेळावा, क्रिकेट खेळावं, टेनिस खेळावं, मला कोणत्याही प्रकारची हरकत नाही, असं उलट प्रश्नी प्रश्न देवेंद्र फडणवीस यांनी केला. या त्यांच्या उत्तरावरून समजतंय की भाजपच्या मनामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊ नये म्हणून किती घालमेल चालू होती आणि किती त्यांच्यावरती मोठं संकट आगामी काळामध्ये येणार आहे हे देवेंद्र फडणवीस यांच्या कमेंटवरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. याचवेळी एकनाथ शिंदे यांच्या देखील शिवसेनेच्या नेत्यांना विचारलं की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, यावरती आपलं मत काय? त्यावेळेस त्यांनी देखील म्हटलं होतं की महाराष्ट्रामध्ये कोणालाही जवळ येण्याचा हक्क आहे, कोणाला एकत्र येण्याचा हक्क आहे, मात्र राजकारणासाठी एकत्र कोणी येत असेल तर त्याला आमचा विरोध आहे, असं देखील त्यांच्या नेत्यांनी स्पष्टपणे म्हटलंय. एकनाथ शिंदेंना विचारलं होतं दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, तुमचं यावर मत काय? त्यावेळेस त्यांनी पत्रकारांचा हात झिडकारत तुम्हाला दुसरे प्रश्न नाहीत का, असा प्रतिप्रश्न सवाल अतिशय रागामध्ये क्रोधामध्ये विचारला होता. या दोन्ही स्टेटमेंटचा अर्थ घेतला तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंनी अगदी वेळेवरती षटकार ठोकलाय, मास्टर स्ट्रोक मारलाय. म्हणजे दोन्ही भाजप आणि शिंदेगट या दोघांनाही सर्वात मोठी धडक देण्यास दोन्ही नेते अगदी टायमिंग साधलेत.
मित्रांनो, याच वेळी आता मात्र महाराष्ट्राचं राजकारण खूप मोठ्या वेगळ्या वळणावरती निघालंय, कारण की यामध्ये शिंदेगटातील खासदार यांनी सर्वात मोठं वक्तव्य करून सध्या शिंदेगटात देखील खळबळ उडून दिली आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत असतानापासूनचे माझे स्वप्न होते की राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधू एकत्र यावेत आणि ते आता जर एकत्र येत असतील तर मला खूप आनंद होईल, असं मोठं वक्तव्य करून त्यांनी खूप मोठी खळबळ उडून दिली आहे. जर दोन्ही बंधू एकत्र आले तर मी दोघांची भेट घेईल असंही त्यांनी म्हटलंय. खासदार आहेत गजानन कीर्तीकर, हे अतिशय निष्ठावान शिवसैनिक म्हणून ओळखले जात होते. मात्र शिंदेकडे गेल्यानंतर त्यांनी आपल्या मुलाला मुलाला ठाकरेंच्या शिवसेनेत ठेवलं आणि स्वतः तिकडे गेले. मात्र आगामी काळामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावे यासाठी मी खूप मोठे प्रयत्न करणार आहे आणि ते एकत्र यावेत अशी माझी नव्हे तर महाराष्ट्रातील तमाम भोळ्या बाबड्या शिवसैनिकांची इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण व्हावी असंही त्यांचं मत आहे. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधूंची जर एकत्र आले तर मी दोघांची मातोश्रीवरती जाऊन भेट घेईल असंही त्यांचं म्हणणं आहे. यामुळे आगामी काळामध्ये मोठमोठे सर्वात नेते जर ठाकरेंच्या भेटीसाठी उत्सुक असतील तर अशाच प्रकारे अजून बहुतांश नेते, आमदार, खासदार दोन्ही ठाकरे बंधूंची युती झाल्यानंतर भाजपला आणि शिंदेंना सोड चिठ्ठी देण्याच्या तयारीमध्ये आहेत का, हा देखील मोठा प्रश्न सध्या पत्रकार, राजकीय जाणकार मत व्यक्त करू लागले आहेत. त्यामुळे आगामी काळात राज्याच्या राजकारणात दोन्ही ठाकरे बंधूंचा धसका शिंदेंनी आणि देवेंद्र फडणवीस यांनी घेतलाय. जर एकत्र आले तर आपला पक्ष जागेवर राहणार नाही यांना असे त्यांना वाटते. मित्रांनो, हीच भीती सध्या राज्यातील सर्वच राजकीय पक्षांना लागली आहे. आपण असंही काय वाटतंय, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर राज्याच्या राजकारणामध्ये सगळे पक्ष संपतील आणि पुन्हा ठाकरे सेनाच महाराष्ट्रात अव्वल राहील का, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या. मित्रांनो, राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यावर आपलं मत स्पष्ट करा.